देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
वैजापूर येथील महाराष्ट्रातील राज्यातील अग्रगण्य नगरपालिका म्हणून जिचा राज्यभर गवगवा आहे. स्वच्छता अभियान, वृक्षारोपण, माझी वसुंधरा अभियान यात पाच पाच कोटी रुपयांची केंद्र सरकारची बक्षीस पटकावणारी वैजापूर नगरपालिका होय. या पालिकेचे पाणी पुरवठा विभागातील कर्मचारी विजय दौलत भट व कचरू विनायक शिंदे तसेच कर वसुली विभागातील वाल्मिक कठनवाणी हे तिघेही एकतीस मे रोजी विहित वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले. या तिघांनाही सोमवारी पालिकेच्या सभागृहात माजी नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश परदेशी, उपनगराध्यक्ष साबेर खान, प्रशासक तथा मुख्य अधिकारी भागवत विघोत, सामाजिक कार्यकर्ते तथा स्वच्छता दूत धोंडीराम सिंह राजपूत यांच्या उपस्थितीत सहपत्नीक सत्कार करून सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त निरोप देण्यात आला. या तिघांच्याही अनमोल सेवेचे डॉक्टर परदेशी, साबेर खान, भागवत विघोत, धोंडीराम सिंह राजपूत यांनी कौतुक करून नव्या पिढीने त्यांच्या प्रामाणिक सेवेचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून सेवा करावी असे आवाहन केले. या प्रसंगी उपमुख्य अधिकारी राहुल साठे, एन ए निगळ, राजू काझी, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सविता निकाळे, निर्मला जाधव, जगन पवार, जयपाल सिंह राजपूत, शंकर जोरे पाटील, अरुण कुलकर्णी, मिलिंद साळवे यांच्यासह कार्यालयीन कर्मचारी वाल्मिक वाणी, कचरू शिंदे यांचा सहपत्नीक सत्कार करताना डॉक्टर दिनेश परदेशी, साबेर खान, भागवत विघोत, धोंडीराम ठाकूर यांची उपस्थिती होती. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष आहे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.